शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल काय लागणार याकडे राज्यासोबत अख्ख्या देशाचे लक्ष लागून आहे. विधानसभा अध्यक्ष rahul narvekar या प्रकरणी निकाल देणार असून येत्या दोन दिवसात निकाल दिला जाणार आहे. शिवसेनेच्या uddhav thackeray यांनी eknath shinde गटातील आमदारांना अपात्र ठरवण्याची मागणी केली आहे. त्यामुळे त्यांच्या बाजूने निकाल आला तर पुन्हा राज्यात राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. uddhav thackeray या प्रकरणात शिंदे यांना अपात्र करण्याची मागणी केली असली तरी eknath shinde यांनाच या प्रकरणी दिलासा मिळेल असे सध्या तरी संकेत मिळत आहे. विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी त्यांच्या निकालपत्राचा मसुदा कायदेशीर अभिप्रायासाठी दिल्लीतील कायदेतज्ञाकडे पाठवले असल्याची माहिती समोर आली आहे. निवडणूक आयोगाने शिवसेनेतील वादात शिंदे गटाच्या बाजूने कौल दिला होता. त्यामुळे विधानसभा अध्यक्षांकडून निवडणूक आयोगाच्या आदेशाचाही आधार घेण्यात आल्याचं समजतं. दरम्यान eknath shinde गटाने शिवसेना एकच आहे, फक्त आम्ही शिवसेनेत नेतृत्व बदल केल्याचा दावा केला आहे आणि याच मुद्द्याच्या आधारे त्यांना अपात्रता प्रकरणात दिलासा मिळू शकतो असेही सांगण्यात येत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा त्या एका निर्णयाने uddhav thackeray यांना धक्का बसण्याची शक्यता आहे. अपात्रता प्रकरणाचा निकाल eknath shinde गटाच्या विरोधात लागला तर eknath shinde यांना मुख्यमंत्री पद सोडावं लागू शकतं. मात्र यापूर्वी शिंदे गटाच्या विलीनीकरणाची भाजपकडून रणनीती आखली जात असल्याचे देखील बोलले जात आहे. शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल देताना विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी शिंदे गटातील सोळा आमदारांना अपात्र ठरवल्यास भाजपने हा प्लॅन बी तयार केला असल्याची देखील चर्चा आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.